नमस्कार. आज नाथाष्टमीची सुरुवात झाली. आज नाथ नाथाष्टमीचा पहिला दिवस. या ठिकाणी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी अ, प्रथम अ, जे खिरीचा प्रसाद चालू केला होता, तीच आज परंपरा आम्ही चौथ्या वर्षी या ठिकाणी ही चालू केलेली आहे. आज मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहताय, खपली गावाची खीर, जवळजवळ दोन कायली खीर, अ, दहा क्विंटल खीर आम्ही या ठिकाणी बनवली होती आणि आज ती अ, सर्व विटेकर नागरिकांना त्याचं वाटप करत आहे. आज संध्याकाळी या ठिकाणी आमलीच्या गाड्याचे स- नियोजन केलेलं आहे. ते दगडी पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी आम्ही सगळं आमलीच्या गाड्याचे स्वागत करणार आहे. त्यांना पैशाच्या स्वरूपात व नारळ फेटा देऊन त्यांचं स्वागत होणार आहे. तसंच चोवीस तारखेला भव्य कुस्तीचे मैदान कृषी उत्पन्न बाजार समिती ते आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा, महाराष्ट्र केसरीच्या तोडीचे पैलवान या ठिकाणी कुस्तीसाठी येणार आहेत. आणि पंचवीस तारखेला खंबाळ्याच्या टेका टेकावरती बैलगाड्याचे जंगी मैदान संपन्न होणार आहे व सव्वीस तारखेला पडळकर यांचा तमाशा ठेवलेला आहे गांधी चौकामध्ये. सत्तावीस तारखेला अ, आपल्या भैरवनाथ चित्रमंदिर अ, येथे अ, या ठिकाणी अ, वैभव ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. असं या ठिकाणी यात्रेचं नियोजन केलं आहे. या ठिकाणी मायणी रोड येथे अ, ब- भव्य पंचफुलाच्या पाठीमागे पाळण्याचे नियोजन केलेलं आहे व सर्व विटेकर नागरिकांना नवीन यात्रा कमिटीतर्फे सर्वांना अ, त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. नाथबाबाच्या नावानं.